मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी व्रतासाठीच नाही तर पूजापाठ करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, व्रतवैकल्य करण्यासाठी आणि वेगवेगळी पारायणं करण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आपण माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा व्हावी, आपल्या घरात धनधान्याची भरभराट राहावी यासाठी करत असतो. पण या बाकीच्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिना काही नियमांचं जर तुम्ही पालन केलं तर माता लक्ष्मीची तर आपल्यावर कृपा होतेच होते, पण आपण जे 4 गुरुवारचं महालक्ष्मी व्रत करणार आहोत ते सुद्धा आपलं सुफळ संपूर्ण होतं. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत करत असताना जवळजवळ 99% महिलांकडून उपवासाबाबत ही चूक होते आणि यामुळे त्यांचं जे व्रत आहे ते एकही व्रत पूर्ण होत नाही. सगळी व्रतं त्यांच्या मनाला तर समाधान की मी व्रत केलंय, पण ॲक्च्युअलपणे स्वतःच्या चुकीमुळेच तुमचं हे व्रत मोडल्या जात आहे. ती चूक म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला बरेच जण काय करतात की दिवसभर फराळाचे पदार्थ खातात आणि संध्याकाळी पूजा झाल्यानंतर रात्री हा उपवास सोडतात. हो, हे असंच करायचं असतं. पण जे फराळाचे पदार्थ तुम्ही खात आहात ना, तर मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताला त्या फराळाच्या पदार्थांमध्ये तिखट मिठाचा वापर करायचा नसतो. तिखट मीठ फक्त रात्री उपवास सोडताना जेवताना आपल्याला एकच वेळा खायचं असतं आणि ते खाल्ल्यानंतर आपला उपवास सुटत असतो. दिवसभर फराळाचे पदार्थ आपण खाऊ शकतो, पण ते गोड खायचे असतात. तुम्ही फळं खाऊ शकता, तुम्ही साबुदाण्याची खीर वगैरे खाऊ शकता, रताळे वगैरे खाऊ शकता, पण तिखट मीठ टाकून फराळाचे पदार्थ बनवून तुम्ही खाऊ शकत नाही. खरी पद्धत ही अशी आहे. पण बघा, तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार तुमच्याकडे हे व्रत करण्याची जी पद्धत असेल ना त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या कशा पद्धतीने हे व्रत केलं जातं, कशा प्रकारे हे उपवास तुमच्या घरामध्ये पिढ्यानपिढ्या केले जातात, ती पद्धत तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून जाणून घ्या आणि त्यानुसारच तुम्ही हे व्रत करण्याचा प्रयत्न करा. कारण आपापल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपण जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं, त्यानुसारच सगळे सणवार, व्रतवैकल्य साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे यांनी असं सांगितलं, त्यांनी तसं सांगितलं, मी ह्या व्हिडिओमध्ये असं ऐकलं, मी गुगलवर तसं वाचलं, या गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा, या सर्व गोष्टी ऐकून कन्फ्यूज होण्यापेक्षा आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत ना त्यानुसार सगळ्या गोष्टी करायच्या. आणि हे सगळी जी माहिती आहे जी तुम्ही ऐकताय, वाचताय, ती एक नॉलेज म्हणून फक्त आपण ग्रहण करायची. आणि या गोष्टीसाठी पण बरेच जण स्वतःच्या मनाला खाऊ खाऊ घेतात, त्यांना असं वाटतं मी काहीतरी चूक केलेली आहे का, ते म्हणजे की समोरच्याच्या एखाद्या व्हिडिओमध्ये त्यांनी अशा पद्धतीने पूजा केली तसं सांगितलं, पण मी वेगळ्या पद्धतीने पूजा केली, मग त्यांची बरोबर आणि माझी चुकीची, असं अजिबात नाहीये. कारण प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, प्रत्येकाची पूजापाठ करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. ते ज्या पद्धतीने दाखवतायत, ते ज्या पद्धतीने सांगतायत तशी त्यांच्याकडे पद्धत आहे, ते ते दाखवतायत. आणि तुम्ही ज्या पद्धतीने ज्या प्रकारे पूजापाठ करताय, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये, स्पेशली तुमच्या घरामध्ये पूर्वीपासून त्या प्रकारे पूजा केली जाते, तुम्ही लहानपणापासून आपल्या घरातील मंडळींना त्या प्रकारे पूजापाठ करताना बघितलेला आहे, म्हणून तुम्ही तशा प्रकारे करताय. त्यांनी जे दाखवलं ते सुद्धा योग्य आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने करताय ती पद्धत सुद्धा योग्य आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. त्याच्यामुळे माझी काहीतरी चूक झाली तर माता लक्ष्मी मला शिक्षा देईल, देव मला शिक्षा देईल, माझं काहीतरी वाईट होईल, असं अजिबात नाही. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. दुसरा महत्त्वाचा नियम, सात्विक अन्न खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा असतो आणि सात्विक अन्नाचाच नैवेद्य आपल्याला देवाला सुद्धा दाखवायचा असतो. त्यामुळे या दिवशी जेही काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत, भाज्या, वरण, तर त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये, कारण कांदा लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात आणि नैवेद्य दाखवण्यासाठी, उपवास सोडण्यासाठी पदार्थांमध्ये याचा वापर केला जात नाही. तुम्हाला या दिवशी वरण, भात, भाजी, पोळी जोही काही स्वयंपाक बनवायचा असेल तो बनवा, पण खीर मात्र आवर्जून बनवायची आहे. माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे आणि त्या खिरीमध्ये आवर्जून जर तुमच्याकडे केसर असेल तर केसराच्या 1-2 पाकळ्या टाकायच्या आहेत आणि या केसरयुक्त खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला आपल्याला दाखवायचा आहे आणि त्यानंतर तो दाखवलेला नैवेद्य घरातील सर्वांनी जेवण करताना प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. आता खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, रव्याची बनवू शकता, तुम्हाला ज्या प्रकारची खीर बनवता येते त्या प्रकारची तुम्ही बनवू शकता किंवा मखाण्याची सुद्धा बनवू शकता किंवा प्रत्येक गुरुवारी एका गुरुवारी तांदळाची, एका गुरुवारी शेवयाची, एका गुरुवारी रव्याची, एका गुरुवारी मखाण्याची, असं सुद्धा प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थाची खीर बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. एखाद्या गुरुवारी जर मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींना पूजा मांडणी करून कथा वाचायला, नैवेद्य दाखवायला, आरती करायला सांगायचं आणि तुम्ही उपवास करायचा आहे. आणि तो गुरुवार तुम्ही 4 गुरुवारमध्ये काउंट करू शकता, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे पहिल्या गुरुवारी सुरू केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. आता बरेच जण म्हणतात की आमचा एखादा गुरुवार सुटला, मासिक पाळीमध्ये वगैरे गेला, तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर पुढच्या गुरुवारी आम्ही उद्यापन करावं का? तर बघा, बरेच जण म्हणतात हो करावं, पण खऱ्या अर्थाने हे मार्गशीर्ष महिन्यातीलच गुरुवारचं व्रत आहे, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करायचं असतं आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं असतं.
पण शेवटी काय, तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारून बघा, तुमच्या गावात शहरात कशा प्रकारे केलं जातं. तुमच्याकडे जर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतरही याचं उद्यापन केलं जात असेल तर तुम्ही करू शकता, पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारीच या व्रताचं उद्यापन केलं जातं. प्रत्येक गुरुवारी उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, उंबरठ्याचं दररोज पूजन केलं तर अतिशय उत्तम आहे. माता लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या घरामध्ये जी दरिद्री आहे, रोजची किरकिर आहे, भांडणं आहेत, आजारपण आहे, वास्तुदोष आहे, या सगळ्या दोषांमुळे होणारे जे त्रास आहेत ते हळूहळू कमी होतात आणि आपल्या घरामध्ये प्रसन्नता नांदत आहे असा तुम्हाला अनुभव येऊ लागतो. त्यामुळे शक्य झालं तर दररोज हळदीचं लेपन करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गुरुवारी मुख्य दरवाजा पुसून त्यावर हळदीने किंवा कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. जर तुम्हाला आंब्याची पानं मिळाली तर प्रत्येक गुरुवारी दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा लावायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं पूजन झाल्यानंतर, गुरुवारची पूजा झाल्यानंतर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल जो आपण पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला जर जमलं तर 16 वेळा श्रीसुक्तम म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, पण हे शक्य नसेल तर 108 वेळा माता लक्ष्मीचा जोही कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणून कुंकुमार्चन करण्याचा प्रयत्न करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली जाते. आपण प्रत्येक जण माता लक्ष्मीच्या मागे धावतोय, पैशाच्या मागे धावतोय, पण पैसा काही केल्या आपल्याकडे टिकत नाहीये. कारण का माता लक्ष्मी चंचल आहे. मग माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आपल्याला स्थिर ठेवायचा असेल तर भगवान विष्णूंची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण अशी एकच जागा आहे तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते आणि त्या जागेवरून कधीही दुसरीकडे जात नाही. ती जागा म्हणजे जिथे भगवान विष्णूंचं पूजन केलं जातं, त्यांची पूजा केली जाते, जिथे भगवान विष्णूंचा वास असतो ज्या घरामध्ये, वास्तूमध्ये, ती वास्तू सोडून, ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही जात नाही. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिना दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल तर दररोज तुम्ही विष्णू सहस्त्रनाम ऐकू शकता आणि हेही शक्य नसेल तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही व्यंकटेश स्तोत्र रोज 21 वेळा म्हणू शकता किंवा तुम्ही ऐकलं तरी सुद्धा चालेल. संस्कृत म्हणू का मराठी म्हणू, दोन्हीही तेवढंच प्रभावी आहे. फक्त फरक एवढा आहे, मराठी व्यंकटेश स्तोत्र 108 ओव्यांचं आहे आणि संस्कृत व्यंकटेश स्तोत्र फक्त 15 ओव्यांचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर संस्कृत व्यंकटेश स्तोत्र रोज 21 वेळा संपूर्ण मार्गशीर्ष महिना म्हणण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 3 रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा सुद्धा करू शकता. 3 रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशी करावी हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अतिशय साधी सोपी पद्धत त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्यानुसार ही सेवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की करू शकता. याशिवाय संकल्पयुक्त 1, 3, 5, 7, 11, 21 सत्यनारायण सुद्धा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता. प्रत्यक्षपणे मी तुम्हाला सत्यनारायण करून दाखवलेला आहे, सत्यनारायणाची पूजा मांडणी करून दाखवलेली आहे, संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि त्यानुसार मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जेवढे सत्यनारायण करायचे असतील तेवढे तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. मार्गशीर्ष महिन्यात गंगा स्नानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. बरेच लोक मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थस्थानी जाऊन तिथे नदीमध्ये वगैरे स्नान करतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाहीये. मग त्यासाठी काय करायचं, पूजा साहित्याच्या दुकानामधून गंगाजलची छोटीशी बॉटल आणून ठेवायची आणि दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चमचाभर गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करण्याचा प्रयत्न करायचा. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात कुलदेवीची ओटी भरण्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि काही कारणाने, काही अडचणींमुळे तुम्हाला नवरात्रीमध्ये, श्रावण महिन्यात कुलदेवीची ओटी भरणं झालं नसेल तर मार्गशीर्ष महिन्यात आवर्जून तुम्ही कुलदेवीची ओटी भरा. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 1, 3, 5, 7, 11, 21 असे दुर्गा सप्तशतीचे पाठ सुद्धा करू शकता. हा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडतो की आम्हाला महालक्ष्मीचं व्रत असतं, मग गुरुवारी केस नाही धुतले तर कसं चालेल, फरशी नाही पुसली तर कशी चालेल, पूजा मांडणी करायची असते, मग उपवास असतो, केस न धुता उपवास कसा करायचा. तर बघा, गुरुवारी जर आपण केस धुतले वारंवार, गुरुवारी जर आपण फरशी वगैरे पुसली, डीप क्लिनिंग केली, तर असं म्हटलं जातं की दुर्भाग्य, दरिद्री आपल्या घरामध्ये येते. आणि आपण हे व्रत कशासाठी करतोय की माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी आणि धनधान्याने आपलं घर भरून राहावं. आणि एकीकडे तुम्ही माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून व्रत करताय आणि दुसरीकडे झाडून काढताय, डीप क्लिनिंग करताय, फरशी पुसताय, डोक्यावरून स्नान करताय, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग तुम्ही काय करू शकता की आदल्या दिवशी डोक्यावरून स्नान करायचं, म्हणजे बुधवारी डोक्यावरून स्नान करायचं, बुधवारीच फरशी वगैरे सगळी पुसून घ्यायची आणि गुरुवारी काय करायचं, जिथे पूजा मांडणी करायची आहे फक्त ती जागा पुसून घ्यायची आणि त्या जागेवर पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. महालक्ष्मी व्रताची पूजा शक्यतो संध्याकाळी प्रदोष काळामध्ये केली जाते, पण बरेच जण मुद्दामून सकाळी ही पूजा करतात, कारण दिवसभर आपल्या घरात ही पूजा राहते, घरातील वातावरण प्रसन्न राहतं म्हणून. तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही सकाळी केली तरी सुद्धा चालते. आता जर सकाळी तुम्ही पूजा करणार असाल तर तुम्ही पूजा करून साखरेचा, दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवू शकता.
तुम्हाला जर शक्य झालं तर सकाळीच कथा वाचून सकाळीच आरतीसुद्धा तुम्ही करू शकता. मग संध्याकाळी काय करायचं, परत दिवा लावायचा, धूपदीप ओवाळायचं, जो काही स्वयंपाक तुम्ही बनवलेला असेल परत त्याचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. कथा सकाळी वाचलेली असेल तर संध्याकाळी वाचण्याची गरज नाही, पण सकाळी तुम्ही कथा वाचलेली नसेल तर संध्याकाळी कथासुद्धा वाचायची आणि रात्री मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. पहिल्या गुरुवारी वापरलेले नारळच आपल्याला चारही गुरुवारी कलशावर वापरायचे आहे. समजा त्या नारळाला तडा गेला, त्या नारळामधलं पाणी आटलं तर ते नारळ विसर्जित करायचं, प्रवाहित करायचं आणि दुसरं नारळ घेऊन ते कलशावर ठेवायचं आहे. पण तडा गेलेलं किंवा पाणी आटलेलं नारळ पूजेला कधीही वापरायचं नसतं. गर्भवती महिला किंवा ज्यांची डिलिव्हरी झालेली आहे त्यांना डॉक्टरांनी सांगितलं आहे की उपवास वगैरे काही करू नका, तर काही हरकत नाही. एक वर्ष तुम्ही गॅप पडू द्या, उपवास करू नका, पूजा वगैरे काही करू नका. पुढच्या वर्षी परत तुम्ही हे व्रत करू शकता. एक वर्ष नाही केलं म्हणजे कायमचंच हे व्रत बंद होतं, नंतर आपण करू शकत नाही असं काहीही नाही. एक वर्ष गॅप राहू द्या, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, बाळाची काळजी घ्या आणि पुढच्या वर्षी नेहमीप्रमाणे तुम्ही हे व्रत करू शकता. आता सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, समजा तुमचे स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत सुरू आहे आणि तुम्ही हे गुरुवार सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातले करता, मग हे दोन उपवास, ही दोन व्रतं एकत्र केली तर चालतात का? तर बघा, आमच्याकडे हे चालतं, आमच्याकडे हे दोन्ही व्रतं आम्ही एकत्र करतो. पण बरेच जण काय म्हणतात की चालत नाही. मग तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरात जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करा. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा. मग तुम्ही म्हणाल की आता हे उपवास कसा सोडायचा, तर बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला एक वेळा जेवण करून उपवास सोडतो आणि स्वामींच्या गुरुवारला सुद्धा आपण एक वेळा जेवण करून उपवास सोडतो. पण आता हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या उपवासाला दिवसभर आपण तिखट मीठ खात नाही, फक्त गोड पदार्थ खातो, ते पण उपवासाचे. आणि स्वामींच्या गुरुवाराला आपण काय करतो की दिवसभर फराळाचे पदार्थ तिखट मीठ टाकून आपण खातो आणि रात्री उपवास सोडताना पण आपण तिखट मीठ खातो. मग आपण काय करायचं की या दिवशी फराळ करताना तिखट मीठ खायचं नाही, फराळाचे गोड पदार्थ बनवून खायचे आणि रात्री आपली मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा झाल्यानंतर एक वेळा जेवण करायचं. तिखट मीठ टाकलेले जे पदार्थ आहेत ते खायचं, जेवण करायचं. म्हणजे आपला स्वामींचा गुरुवारही सुटेल आणि आपलं मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार सुद्धा सुटेल, आपले दोन्हीही व्रत पूर्ण होतील. आणि 11 गुरुवारमध्ये हे मार्गशीर्ष महिन्यातील 4 गुरुवार तुम्ही काउंट सुद्धा करू शकणार. पण पूजा मांडणी काय करायची आहे, समजा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा तुम्ही संध्याकाळी करणार असाल तर स्वामींच्या गुरुवारची पूजा तुम्ही सकाळी करा, किंवा सकाळी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा केली आणि स्वामींच्या गुरुवारची पूजा संध्याकाळी केली तरी सुद्धा चालू शकतं. या दोन्ही पूजा मांडणी तुम्ही बाजूबाजूला करू शकता. I hope तुम्हाला पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून मिळालेली असतील. पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.